महागड्या बुलेट चोरणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आहे. गेल्या काही महिन्यात शहरासह जिल्ह्यात दुचाकी चोरांनी धुमाकूळ घातला होता. एलसीबीचे प्रमुख दिनेश आहेर यांच्या पथकानं सराईत टोळीला बेड्या ठोकल्या असून अकरा लाख सत्तर हजारांच्या मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. अनिल मोतीराम आल्हाट, हर्षद किरण ताम्हाणे, निखिल उद्धव घोडके अशी आरोपींची नावं आहेत. जिल्ह्यामधील मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना खबऱ्याकडून माहिती मिळाली की तीन जण विना क्रमांकाच्या मोटरसायकलवरून श्रीगोंदा बायपास येथे येणार आहेत. या माहितीच्या आधारे एलसीबीचे पथक श्रीगोंदा बायपास येथे सापळा लावून थांबले होते. पोलिसांनी संशयित तिघांना ताब्यात घेतल्यानंतर कसून चौकशी केली. ताब्यातील मोटरसायकल चोरीचे असल्याची कबुली दिल्यानंतर पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलिसी खाक्या दाखवताच आरोपींनी दहा मोटरसायकली पोलिसांच्या हवाली केल्या. पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, अंमलदार बापूसाहेब फोलाने, रवींद्र कर्डिले, फुरकान शेख, रोहित मिसाळ, भाऊसाहेब काळे, आकाश काळे, विशाल तनपुरे, अमोल कोतकर, संतोष खैरे, उमाकांत गावडे, संभाजी कोतकर यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
अहमदनगर जिल्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा शोध घेणेकामी पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे हेड कॉन्स्टेबल फोलाने, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे यांच्या नेतृत्वामध्ये एक पथक तयार करण्यात आलेलं होतं. आज रोजी श्रीगोंदा येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल आल्हाट हा मोटरसायकल विक्रीकरता येणार असल्याची माहिती मिळालेली होती. त्याप्रमाणे पथकाने जाऊन त्याला श्रीगोंदा येथून ताब्यात घेतलेला आहे.
त्याने त्याला अधिक विचारपूस करता त्याने आपले दोन साथीदार हर्षद तामाणे व निखिल घोडके यांच्या मदतीने विविध ठिकाणाहून मोटरसायकल केल्या चोरी केल्याची कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं एकूण दहा मोटरसायकल या जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये पाच बुलेटचा समावेश आहे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.